जेव्हा मला हे कळलं की शाळेतून प्रकार घडला आहे हा सगळा, तेव्हा मी शाळेमध्ये न जाता जे जो दुसरे पालक होते ते शाळेत जाऊन आले होते की त्यांनी प्रिन्सिपलला की कंप्लेंट केली होती की आमच्या मुलीवर असं घडलं आहे म्हणून. तर शाळेतल्या लोकांनी आणि प्रिन्सिपलनी हकलवून दिला त्याला, दुसरे पालक होते त्यांना. आणि आम्ही मग कंप्लेंट करायला पोलीस स्टेशनला गेलो होतो. पोलीस स्टेशनला गेलो तर शितोळे मॅडमने आमची कंप्लेंटच नाही लिहून घेतली होती, फक्त विचारपूसच चालू होती मुलीबरोबर. माझ्या मुलीने मला सगळं त्यांना विचारलं ते सगळं सांगितलं. त्यासाठी कंप्लेंट घेण्यासाठी त्यांनी 12 तास लावले होते. आणि शितोळे मॅडमच्या हातामध्ये मी डॉक्टरची स्लिप देऊन सुद्धा पण शितोळे मॅडम मला साईडला घेऊन उभे राहून विचारतात की तुमच्या मुलीला सायकलमुळे ती इजा झाली असेल किंवा खेळण्यामध्ये असं झालं असेल. मी त्यांना सांगते माझ्या मुलीला कधीच सायकल घेतली नाही अजूनपर्यंत, तर तिला इजा कशी काय होऊ शकते? डॉक्टरनी स्वतः सांगितलं की तिला इजा झालेली आहे, की ती सायकलमुळे किंवा खेळण्यामुळे नाही झालेली आहे तिला. तरी पण ते बोलत की नाही मी असंच विचारते म्हणून. मग तिकडनं आम्ही शाळेजवळनं चाललो होतो तेव्हा ते आपटे आम्हाला भेटले होते शाळेच्या इथे मॅडम त्या उतरल्या, शितोळे मॅडम, त्यांच्याशी बोलून घेतलं. परत गाडीमध्ये बसून आम्हाला उल्हासनगरच्या दवाखान्यात नेलं. तिथे पण आम्हाला पुरं रात्रभर बसून दुसऱ्या दिवशी पण बोलवलेलं आलं की तिथे पण थांबलं. 3 दिवस आम्हाला असंच मानसिक त्रास दिलाय. मानसिक त्रास झाल्यानंतर ते सगळे मीडियावाल्यांना आमचे पत्ते मिळाले, नाव नंबर सगळं कळालं त्या लोकांना आणि सगळं चालूच झालं होतं मानसिक त्रास. मग नंतर पोलीसवाले आले होते, आयोगवाले आले होते, फुल मोठे मोठे लोक येऊन तेच तेच माझ्या मुलीसाठी प्रश्न विचारतात. तिची मानसिक स्थिती पण आता खराब झालेली होती तेव्हा की सारख्या का तेच तिला प्रश्न विचारते, रात्री रात्री उठून बसायची, रडायची, हातवारे करायची. हे सगळं मी त्यांना कोणाला सांगते की तुम्ही परत परत माझ्या मुलीसाठी ते प्रश्न नका करू. आणि उच्च न्यायालयाकडे आम्हाला की अपेक्षा होती की ती लोक उच्च व्यवस्थित न्याय देतील. त्या लोकांनी उच्च न्यायालयाने सांगितलं की फेटाळली होती, त्या याचिका फेटाळली होती. ती याचिका कल्याणच्या लोकांनी त्यांना की मंजूर केली की त्यांना जामीन भेटतोय म्हणून. मी आता उच्च न्यायालयाकडे परत धाव घेणार आहे की त्या लोकांना परत आतमध्ये घ्यायला म्हणून. नाही, मला समाधान नाही वाटत आहे, कारण त्याला इन्काउंटर झालं, शासनाकडनं शिक्षा झाली पाहिजे होती. माझी इच्छा होती की शासनाने की लवकरात लवकर शिक्षा भेटावी. हे असं कोणी करू शकतो, मग असं शासनाकडनं लगेच जामीन भेटतोय लोकांना. शाळा तर चालू झालेली आहे, त्या हे लोकांनी शाळा चालू केली आहे. नाही, आम्हाला पण कळवलं होतं की शाळा चालू आहे. माझी मुलगी शाळेत जायला नाही मागत आहे. ती शाळेचं नाव घेतलं की गप्प बसून जाते आणि एकदम घाबरून जाते शाळेचं नाव घेतलं की. आणि हे लोकांनी शाळा चालू केली आणि शाळेतल्या पोरांना पण बोलवतात फोन करून करून. ते शाळेतले मुख्य अध्यापिका असेल किंवा काय असेल मोठे, त्यांच्यावर हे विचार पाहिजे की शाळेत का चालू केली अजून पण, मुलं येत आहेत का नाही येत आहेत, चालू आहे की व्यवस्थित का नाही, तिथे अजून शिक्षिका आहेत की नाही, बाथरूमला न्यायला पोरांना आहे का नाही बायका. मी आता उच्च न्यायालयाकडे धाव घेणार आहे की या लोकांना अटक करावा आणि याची व्यवस्थित शहानिशा करावी म्हणून.
काय नाही, पहिला प्रश्न असाच आहे की पहिला जामीन मंजूर कसा केला? इतका 1.5 महिना आरोपी फरार आहे, आरोपी भेटत नाही आहे, पोलिसांची दिशाभूल करतायत, एवढं होऊनही यांना पहिल्याच दिवशी कसा काय जामीन मंजूर झाला? हा इथून म्हणजे चालू आहे विषय. तर मग आता आमचं हेच म्हणणं आहे की जर एक दिवसापूर्वी जर उच्च न्यायालय त्यांचा जर बेल फेटाळला आहे तर मग लगेच रेग्युलर बेल त्यांना कसा कुठल्याही प्रकाराची CCTVची कुठल्याही प्रकाराची शहानिशा न करता त्यांना डायरेक्ट त्यांचे बेल ग्रँट करण्यात आलेली आहे. कुठल्याही पोलिसांचं म्हणजे कुठलंही कागदपत्र न काही नाही, पोलिसांना रिमांडसाठी कोर्टात त्यांनी हजर केलं होतं, तर पहिल्याच दिवशी बेलचा विषय काहीच नसतो, तर पहिल्याच दिवशी बेल झाला. तर उद्या आम्ही उच्च न्यायालयात ह्या सगळ्या कॉप्या आम्ही काढून बेल का झाला आहे हे आम्ही उच्च न्यायालयाला उद्या आम्ही त्यांच्या निर्देश आणणार आहे की यांना बेल का मंजूर केलं. ह्याचा अर्थ असा आहे की जिल्हा सत्र न्यायालयाने उच्च न्यायालयाचा अपमानच केलेला आहे, म्हणजे त्यांनी रिजेक्ट केला आणि आम्ही रेग्युलर बेल देतो आहे. आता त्यांना आता म्हणतायत असं बाईट येत आहेत की ते जे ऑफन्स होते ते बेलेबल आहेत. ठीक आहे, बेलेबल आहेत, पण तुम्ही त्यांची एक दिवस तरी रिमांड घेऊन तुम्ही त्याची शहानिशा करा की CCTV कुठे आहेत, CCTV होते का CCTV नाही आहेत का बसवलेच नव्हते. तुम्ही कोणत्याही प्रकारची शहानिशा न करता चार्जशीटमध्ये जे यांनी काही लिहिलं ह्याची पण काही शहानिशा न करता यांनी डायरेक्ट त्यांना बेलच ग्रँट केलेला आहे. तर यांना आम्ही यांना हे करत नाही या बेलसाठी. तर उद्या आम्ही, कारण तुम्ही जो न्याय दिलेला आहे अक्षय शिंदेला त्याचा आम्ही समर्थन केलेलं आहे, कारण ह्या प्रकारासाठी अनेक लोक रस्त्यावर उतरले, अनेक लोकांवरती गुन्हे दाखल झाले, अनेक लोकांनी आम्ही बघितलं मारसुद्धा खाल्लेला आहे बदलापूर स्टेशनला. मग त्यांचं काय, त्या लोकांचं काय? तर ठीक आहे, उद्या आम्ही सकाळी उच्च न्यायालयात जाणार आणि हा लवकरात लवकर हा जो जामीन झालेला आहे हा रद्द करून त्यांना परत ह्या 380 या CRमध्ये त्यांना परत कस्टडी घ्यावी, ही आमची प्रमुख मागणी आहे.